श्रावण महिना सुरू झाला की नागपंचमी, रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा, जन्माष्टमी अशी सणांची मांदियाळी डोळ्यासमोर तरळू लागते. पण आम्हाला खरी उत्सुकता असते ती भाद्रपदाची, बाप्पाच्या आगमनाची. चतुर्थी आणि त्यापुढचे सहा सात दिवस यांचे वर्णन करताच येणार नाही. आमच्या कोकणात तर निसर्गाच्या सौंदर्याची नुसती उधळणच चालू असते. सगळीकडे हिरवागार शालू पसरलेला असतो. परसदारी मांडवात हिरव्यागार भाज्या डोलत असतात. भात शेती आनंदाने बागडत असते. पोसवलेल्या भाताचा तर एक वेगळाच सुगंध वातावरणात भरलेला असतो. आडवाटेला, सड्यावर वेगवेगळ्या रंगीबेरंगी रानफुलांची रांगोळी पसरलेली असते. खाचरात गडग्याच्या आजूबाजूने अळू फोफावलेला असतो. एकूणच काय तर वेगळंच चैतन्य वातावरणात सळसळत असतं. आणि अशा चैतन्यमयी वातावरणातच आगमन होतं ते बाप्पाचं. मुंबईहून चाकरमानी सुद्धा आवर्जून येतात. उकडीचे मोदक, नैवेद्य, आरत्या, रात्रभर चालणारी भजनं, मिसळपाव, खडखडे लाडू आणि कपभर चहा. असंच त्या दिवशी मी बसून विचार करत होते, या खेपेला चतुर्थीला काय काय करायचं. तेवढ्यात जोरजोरात विजा कडकडू लागल्या. मोठा गडगडाट झाला आणि आकाशवाणी झाल्यासारखा आवाज घुमला.
बोल बालिके, काय विचार करतेस?
मी आधी घाबरले, मग मग धीर करून विचारलं, हा कोण असत थैसर?
मी कोण? मला नाही ओळखलंस?
नाही ओळखूक, म्हणजे निस्त्या आवाजावरून तरी नाही ओळखूक येत. वाय समोर इलास तर बरा होताला.
<laughs> मी मी शंकर पार्वतीचा पुत्र गणपती, ज्याला तुम्ही विविध नावांनी ओळखता. gajanan, ganesh, lambodar, एकदंत, वक्रतुंड, शूर्पकर्ण.
हा हा इला इला देवा, आता ध्यानात इला बघ. हा, आणि माका तुझी सगळी नावं पाठ असत हा. तेवढ्यात बाप्पा माझ्यासमोर प्रकट झाले. मी त्याच्या पायावर डोकं ठेवून साष्टांग दंडवत घातला, मनोभावे नमस्कार केला.
आयुष्यमान भव, यशस्वी भव.
पण देवा, तू असो अचानक कसो इलस? नाही म्हणजे चतुर्थीक अजून टाइम असा ना.
<laughs> बालिके, तुम्ही माझ्या विचारात गुंग झाल्यावर मलाही तुमच्याकडे येणं भागच पडतं. बोल बोल, काय हवंय तुला?
देवा, माका काय एक नको हा. तू दिलेला सगळा असा. हा, तशी खर्चाची तोंड मिळवणी करता करता नाकी नऊ येतात, पण तुझो आशीर्वाद पाठीशी असल्यामुळं सगळं निभावून जाता बघ.
<laughs> छान छान.
पण देवा, आजकाल जीवाक एक घोर लागून रावलोया. आजूबाजूक जा काय चालला ना तर बघून जीवाची तगमग वता, रात्रीक झोप येत नाही.
हम्म, का बरं?
सांगतय तुका काय ता. देवा महाराजा, तू चौदा विद्या चौसष्ट कलांचा अधिपती असय, तू बुद्धिदाता असय, सर्व गणांचो अधिपती असय. आम्ही तुझी दर वर्षाक भक्तिभावानं पूजा करतो. हाय कोकणात तर तुझी पूजा करूक नाय असा एकव घर सापडूचा नाय. हायली सगळी माणसा तुझी भक्तिभावानं पूजा करतात. तेव्हा आता तूच या कोकणातल्या माणसांका बुद्धी दे, त्यांका आपला भला बुरा काय ता कळान दे. भायली माणसा हैसर येऊन आपला बस्तान बसवतात आणि आमचीच माणसा त्यांका घरात घेतात. उद्या हेच भायले लोक आमच्या उरावर बसतले आणि आमची माणसा आपल्याच मातीत उपरी होतली. भावकीत तंटे करतात. गडग्याच्या भांडणातून तर भावाभावात विस्तव जायत नाही, पण ह्यांका आज समजूचा नाही. देवा देवा, आमच्या माणसांच्या अंगातलो आळस आधी दूर कर. चाय खात पानाचो डबो घेऊन गजाली करत राहतले. डोक्यात तल्लक असा, पण अंग मेहनत करूक नको. आमची पोरं तर आता व्यसना करूक लागली आहेत. फेसबुक, इंस्टाग्राम वर तासन तास रील्स बघित राहतात. त्यांका तू सद्बुद्धी दे. आमच्या पुढाऱ्यांका कोकणचो विकास करूची नावाखाली स्वतःचो विकास करूची चटक लागली हा. जो महामार्ग हा त्याकाच चांगलो करूचो सोडून तीन तीन नवे महामार्ग बांधतात. कोणाक व्हय ते हा? पर्यटन, पर्यावरणाक पूरक असे उद्योगधंदे असताना निसर्गाचो नाश करणारे विषारी प्रकल्प हय राबूक बघतात. आमच्या वाडवडिलांनी वाढवलेल्या बागायतींचो, झाडापेडांचो, डोंगराचो सत्यानाश करतली ही लोका. देवा देवा, तू vighnaharta असस. या सगळ्या गोतावळ्याक सुखी ठेव, सर्वांची प्रकृती चांगली ठेव. तूच पोरा बाळांचं रक्षण कर आणि वर्षानुवर्षे करत दिलेली सेवा तू ह्या वर्षाक सुद्धा आमच्याकडून करान घे. आणि ह्या जा काय चालला तर तूच अरिष्ट दूर कर, तूच दूर कर रे महाराजा.
बोलता बोलता अचानक माझा कंठ दाटून आला. अंग थरथरू लागलं. डोळ्यापुढील गणपतीची मूर्ती हळू हळू धुसर होत गेली आणि अचानक लख्ख उजेड पडला. मी खाडकन डोळे उघडले. मी अंथरुणात होते. घामाने माझं अंग चिंब भिजलं होतं. मी तिथूनच देवाऱ्याकडे पाहिलं. निरांजनाच्या मंद प्रकाशात गणपतीची मूर्ती जिवंत भासत होती. स्मित हास्य करीत म्हणत होती.
तथास्तु.